विलासराव देशमुख फाउंडेशनच्या वतीने दोन दिवसीय महिला बचत गटांचे भव्य प्रदर्शन, एकशे पन्नास महिला बचत गटांचा सहभाग. विलासराव देशमुख फाउंडेशन लातूरच्या वतीने लातूर शहरातील क्रीडा संकुल येथे दोन दिवसीय महिला बचत गटांचे भव्य प्रदर्शन व विक्री उपक्रम राबविण्यात आला आहे. बचत गटांच्या या महामेळ्याचे उद्घाटन लातूरचे खासदार शिवाजी काळगे यांच्या हस्ते करण्यात आलंय. दोन दिवस चालणाऱ्या प्रदर्शनात बचत गटांच्या महिलांनी तयार केलेले अनेक उत्पादने, विविध वस्तू आणि खास खवय्यांसाठी अनेक प्रकार या प्रदर्शनात मांडण्यात आले. दरम्यान महिलांचे सशक्तीकरण, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून स्वावलंबी बनवण्याचे काम विलासराव देशमुख फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून करत असून आता लातूरात देखील मोठ्या प्रमाणात महिला उद्योजिका उभा राहत आहेत. त्याबद्दल खासदार शिवाजी काळगे यांनी महिला बचत गट व उद्योजक महिलांचे विशेष अभिनंदन व कौतुक केलंय. यासोबतच केंद्र सरकारच्या कोणत्याही योजना व त्यांचा लाभ मिळवून देण्यासाठी मी सदैव उपस्थित असेल व माझे कार्यालय चोवीस तास खुलं असेल, त्यामुळे उद्योजक महिलांना कुठेही अडचण आल्यास आमच्याशी संपर्क करावा, असं आवाहन देखील खासदार शिवाजी काळगे यांनी करत महिला उद्योजक आणि बचत गटांना शुभेच्छा दिल्या आहेत.
महिलांना सक्षम करणं, त्यांच्या आर्थिक वाटचालीला चालना देणं, विशेषतः मागासवर्गीय महिलांना प्रोत्साहन देणं, अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम या बचत गटाच्या माध्यमातून घेतले जातात. बरेच बचत गट हे हे महिला उद्योगा उद्योजकाच्या रूपात आता आपणाला समोर येताना दिसत आहे. व्ही डी एफच्या माध्यमातून खूप समाजोपयोगी कामं करत असताना आत्ताच ताईंनी सांगितलं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये व्ही डी एफ आपलं कार्य करत असतात. आदरणीय भाभीच्या सहकार्याने, आदरणीय अमित भैयांच्या मार्गदर्शनाखाली व्ही डी एफ वाटचाल करत असताना असंख्य महिलांचा सहभाग आणि व्ही डी एफच्या इतर आमच्या पुरुष मित्रांचा सहभाग सुद्धा त्यांच्या वाटचालीमध्ये मोठ्या प्रमाणात दिसून येतो. महिलांचं आरोग्य असेल, त्यांची आर्थिक उन्नती असेल, या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक वेगवेगळे प्रश्न असतील, या वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून ते सोडवण्यासाठी व्ही डी एफ काम करतात. आणि नक्कीच या गोष्टीसाठी कधीही मी हे बघितलं नाही की काम थोडं आणि त्याचा प्रसार जास्त, त्याची पब्लिसिटी जास्त, अशा पद्धतीचं काम कधी व्ही डी एफनं केलेलं नाही. याबद्दल मी सगळ्या या टीमचं, अभिनंदन या निमित्तानं करू इच्छितो. सायलेंटपणे काम करत राहणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपलं कार्य पोहोचवणं, या कार्याच्या माध्यमातून त्यांना मदत करणं, हेच प्रामाणिकपणे ही टीम काम करत असते. यांच्या या कार्याला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा या निमित्तानं व्यक्त करतो. महिला उद्योजकांच्या बाबतीमध्ये सरकार बऱ्यापैकी योजना राबवत असतं आणि या योजनांच्या माध्यमातून कुणालाही कधीही कुठेही जर अडचण असेल तर आम्ही सर्वजण आमच्या टीमसहित तुमच्या मदतीसाठी तयार आहोत, एवढं या निमित्तानं महिला उद्योजकांना मी सांगू इच्छितो. आणि तुमच्या अडचणीमध्ये कुठेही तुम्हाला गरज लागेल तेव्हा तुम्ही आम्हाला आवाज द्या. आमच्या टीमपैकी कुणी ना कुणी तुमची मदत करायला नक्की न तुमच्यासाठी उपलब्ध असेल. आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून कुठल्या योजनांच्या स्वरूपात जर कुणाला मदत लागली तर नक्की माझं ऑफिस चोवीस तास त्यांच्यासाठी उघडं आहे. कधीही तुम्ही येऊन त्या ऑफिसमध्ये मला संपर्क करा. आदरणीय भैयासाहेबांच्या ऑफिसमध्ये संपर्क करा, आदरणीय भाभीसाहेबांच्या ऑफिसमध्ये संपर्क करा. आमची सगळी टीम तुम्हा सगळ्यांसाठी ट्वेंटी फोर बाय सेवन उपलब्ध असेल.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.